नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या रेसिपीमध्ये स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. सॉरी, व्हिडिओ थोडासा लेट येतोय पण असू द्यात. तर आज आपण बनवणार आहोत छोटीशी upvasachi thali. यामध्ये आपण बनवणार आहे आज दशमी बनवणार आहे मी. घेतलेला एक वाटी भिजवलेला साबुदाणा, तेवढीच वाटी आहे इथे भिजवलेली भगर, थोड्याशा हिरव्या मिरच्या आहेत आणि स्वच्छ धुवून कट करून घेतलेल्या आहेत, इथे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि आपण या काकडीची कोशिंबीर बनवणार आहे. सगळ्यात आधी आपण हिरव्या मिरच्या बारीक करून घेणार आहे. उपवास म्हटलं की हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे ह्यांचा वापर काही थांबत नाही. सो याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलंय मी आणि हे आपण बारीक करून घेऊया. चला आता मिरचीचं वाटण आपलं बारीक झालेलं आहे आणि आता आपण लगेच शेंगदाणे पण भाजून घेणार आहे तव्यामध्ये. आपले शेंगदाणे भाजतायत तोपर्यंत आपण हे वाटण करून घेऊया. तर याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हा भिजवलेला साबुदाणा आणि भिजवलेली भगर. तर हे हाफ हाफ पोर्शनमध्ये मी बारीक करून घेणार आहे. भांडं छोटं आहे त्यामुळे सगळं बसणार नाही. चला आता याला बारीक करून घेऊया आपण. चला आता जे साबुदाणा आणि भगर याचं जे वाटण आहे ते बारीक करून घेतलेलं आहे मी. तर एकदम बारीक पण नाही करायचं, असं थोडंसं जाडसर ठेवायचं याला. आणि आता हे सेकंड बॅच पण आपण बारीक करून घेऊया. तर ह्याच्यामध्ये पाणी बिलकुल घालायचं नाही आपल्याला. चला आणि हे पण आपलं बारीक झालेलं आहे, हे पण काढून घेऊया आपण. आणि साबुदाणा बारीक केला त्याच्यामध्ये आपण घालणार आहे हिरवी मिरची, त्याच्यामध्ये आप चवीनुसार याच्यामध्ये घालायचं आपल्याला मीठ. याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं हे शेंगदाण्याचं बारीक केलेलं कूट आणि छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला. चला आता हे आपलं मिक्स करून झालं, याला एक पाच दहा मिनिटासाठी मी झाकून ठेवते तोपर्यंत. चला तर फर्स्ट आपण काकडीची कोशिंबीर करून घेणार आहे. तर त्यासाठी मी काकडी स्वच्छ धुवून घेतले, याचं साल मी काढणार नाही. काकडी आपल्याला किसून घ्यायची आहे व्यवस्थित. काकडी आपली किसून झाली, आता ही काकडी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोशिंबीर करताना इथे मी मिरची जी आहे ती तेलामध्ये फ्राय करून घेते थोडीशी, त्यामुळे टेस्ट खूप छान येते. जे आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे.
चला तर ही भाजलेली मिरची आपण आपल्या कोशिंबीरमध्ये घालूया. त्याच्यामध्ये घालायचं आपल्याला दही आणि हे शेंगदाण्याचं कूट आहे, थोडंसं जाडसर वाटलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं मीठ आणि थोडीशी साखर. चला आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला दही आणि काकडी. आणि आपली कोशिंबीर आता रेडी झालेली आहे. ही कोशिंबीर मी आमच्याकडे जेव्हा पण उपास असतो तेव्हा बनते. सो तुम्ही सुद्धा बनवून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार. भेंडी आणि मिरची आहे त्याच्यासाठी आपण शेंगदाणे, थोडंसं सुकं खोबरं आहे जे तव्यावरती मी भाजून घेतलं आहे लालसर, आणि हे आपल्याला जाडसरच वाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने असं आपल्याला जाडसर ठेवायचं आहे. नाही ते आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. चला तर सगळ्यात आधी आपल्याला ह्या मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्या मिरच्या कट केलेल्या आहेत मी. पण इथे खोबरं आणि शेंगदाण्याचं बारीक केलेलं वाटण घेतलं आहे थोडंसं, थोडीशी लाल मिरची आणि मीठ आहे. तर हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे एकत्र. आपल्या ज्या मिरच्या आहेत त्याच्यामध्ये हे भरून घ्यायचं आहे. पाहिजे तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी किंवा तेलसुद्धा ॲड करू शकता. हे शेंगदाणे मी थोडेसे मोठे ठेवलेत कारण मोठे छान लागतात खायला. आपला तवा गरम झाला, याच्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहे. आणि आता आपल्या या तेलामध्ये आपण ह्या मिरच्या सोडणार आहोत. पद्धतीने सगळ्या मिरच्या मी तव्यात सोडलेल्या आहेत आणि याच्यावरती आपल्याला ठेवायचं आहे झाकण. तर तेल उडू नये म्हणून मी हे झाकण ठेवलंय. चला आणि आता आपल्या मिरच्या पण पलटी करून घेऊया दुसऱ्या बाजूला. आणि आपला जो राहिलेला मसाला होता तो पण मी ह्याच्यामध्ये ॲड करून घेते. ह्याच्यामध्ये पाणी आपण बिलकुल घालणार नाही, तेलावरतीच आपल्याला मिरच्या शिजवून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. चला आता मिरच्या आपल्या सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजून झालेल्या आहेत, या आपण काढून घेऊया. आता याच तव्यामध्ये आपण लगेच तेल घालून घेणार आहे आणि भेंडी टाकून घेणार आहे. भेंडी आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये पहिले भाजून घ्यायची आहे. ती भाजून झालेली आहे, कवळी भेंडी आहे त्यामुळे ही लगेच भाजली आहे. सो याला आपण काढून घेणार आहे आणि खोबरं आणि शेंगदाण्याचं जे वाटण आहे ते याच्यामध्ये आपण भरून घेणार आहे. भेंडी थोडीशी आपल्याला थंड करून घ्यायची आहे. आणि हे जे खोबरं शेंगदाण्याचं वाटण आहे त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ आपण ॲड करणार आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ज्या आपल्या भेंड्या आहेत त्याच्यामध्ये हे भरून घ्यायचं व्यवस्थित.
ह्याच्यात पाहिजे तर तुम्ही लाल मिरचीची पावडर पण वापरू शकता, बट मी हिरवी मिरची वापरणार आहे फोडणीला. किंवा डायरेक्ट जरी भेंडीमध्ये हे टाकलं तरी काही हरकत नाही. ते आपण सगळ्या भेंड्या भरून घेतलेल्या आहेत. चला, आणि आता तव्यामध्ये मी थोडंसं ऑइल घालते आणि याच्यामध्ये ॲड करायची आपल्याला हिरवी मिरची. आणि आता आपल्या ह्या भरलेल्या भेंड्या आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मिरची सगळीकडे लागेल या भेंड्यांना. आणि वरून थोडंसं आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. चला, आणि आता आपली भेंडी एकदम मस्त अशी रेडी झालेली आहे, क्रिस्पी. काढून घेऊयात आपण हिला. आपण दसम्या थापून घेणार आहे, तर त्यासाठी आपण इथे एक कॉटनचा रुमाल घेतला आहे पाण्यात भिजवून. आणि आता आपल्याला याचा छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि थापून घ्याय पाण्यावरतीच थापून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि मग थापून घ्यायचं आहे. आणि असे छोटे छोटे ह्याला होल करून घ्यायचे. चला, आणि आता ह्याला तव्यामध्ये भाजून घेऊया आपण. तवा व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे आपल्याला. त्याला थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे. चला, आणि आता ह्याला खालच्या बाजूने पलटी करूया आपण. चला, आणि दसमी आपली व्यवस्थित भाजून झालेली आहे, तुम्ही बघू शकता खालच्या आणि वरच्या बाजूने. तर याच्यामध्ये तुम्हाला भगर नसेल घालायची तर तुम्ही स्किप करू शकता, त्याच्यामध्ये तुम्ही बटाटा घालू शकता. या दसम्या तुम्ही तीन ते चार दिवसांपर्यंत खाऊ शकता एकदा बनवून, या खराब होत नाहीत. सो याला आपण काढून घेऊया. तरी ॲड करू आपण ह्याच्यामध्ये.
तर ही आमच्या आजीची रेसिपी होती. ती प्रत्येक नवरात्रात अशा दसम्या बनवायची आणि माझ्यासुद्धा ह्या दसम्या फेवरेट आहेत. मेन म्हणजे या तीन ते चार दिवसांपर्यंत आरामशीर टिकतात, त्यामुळे एकदा बनवलं तर दोन तीन दिवस तुम्हाला टेन्शन नाही. आणि आता आपण या दसम्या ठेवून देऊया. आपली कोशिंबीर, मिरच्या आणि थोडासा पेरू आहे माझ्याकडे कट केलेला, तो पण मी घेते इथे. आणि थोडंसं हे डाळिंब आहे. चला, आणि मस्त अशी चमचमीत झमझमीत आपली नवरात्राची उपवासाची थाळी रेडी झालेली आहे. सो तुम्हाला कशी वाटली ही आपली नवरात्री स्पेशल थाळी? पण आणि एकदम इझी आहे बनवायला. सो तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा घरी. आणि तुम्हाला ही थाळी आवडल्यास मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.